आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
3100 रुपये, 3300, 3300, 35, 4000 रुपये, 4100, 4500, 4600, 4700, 4800 रुपये, 5000 रुपये, 5100, 5200, 5300, 5400, 5500, 5600, 5700, 5800, 6000 रुपये, 6051, 6100 रुपये, 6200, 6300, 6400, 6500, 6600, 6700, 6800, 6900, 7000 रुपये, 7000 रुपये गणेश.
2500 रुपये.
बोला 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 3100, 51, 3200, 51, 3300, 3400, 3500, 3600, 3700, 4000 रुपये, 4100, 51, 4200, 51, 4300, 51, 4500, 51, 4600, 4700, 4800, 5000 रुपये, 505100 रुपये, 5100 रुपये अमोल.
2000 रुपये.
बोला 2000 रुपये, 2100, 2200, चार झाले, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 3000, 10, 20, 30, 40, 50, 70, 75, 3100, 51, 3200, 51, 3300 रुपये, 51, 3400, 51, 3500 रुपये, 3550 रुपये, 60 रुपये, 3600 रुपये, 3600 रुपये गणेश. बोला 8 8 8 8. बोला 1500 रुपये, 51, 1600, 51, 1700, 51, 1800, 1851, 1900, 2000 रुपये, 2051, 71, 2100, 2100, 11, 51, 2200, 51, 2300, 51, 2400 51, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये यस मार्का.
चला पुढे, 1000 घ्या.
1100 रुपये, 51, 1200, 51, 1300, 51, 1400, 1451, 1500, 11 51, 1600, 51, 61, 71, 1700 रुपये, 51 रुपये, 61, 71, 81, 1100 रुपये, 1150, 60, 70, 75, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये यस मार्का.
चला गोळी.
बोला गोळी गोळी.
700 रुपये.
700 रुपये, 51, 800, 51, 900, 11 51,
800. 800. 1000. 1000.
1000 रुपये, 1010, 20, 30, 40, 1050, 60, 70. ए, तू काय तिकडे उभा राहिलाय? 1100 रुपये, 1151 रुपये, 1161, 1200 रुपये, 1200 रुपये यस मार्का.
10 झाले.
1210, 1220, 1230, 1250 रुपये, 1250 रुपये यस मार्का.
700. 1000 झाले, 1000.
बोला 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 बोला
चला, हात सोडा, हात सोडा, घ्या पुढे.
बोला, हात सोडा, हात सोडा.
1100.
बोला बोला, मोठा ओरडा. 1100 रुपये, 51, 1200, 51, 1300, 11 51, 61, 71, 81, 1400 रुपये, 1400 रुपये SK.
चला.
800 रुपये, 51, 1000 रुपये, 1011, 51, 71, 81, 1100 रुपये, 1100 रुपये SK.
पाच कुठे?
बोला डागी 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 डागी. 200 200, 11 51, 351, 400, 11 51, 500 रुपये, 500 रुपये आर्यन.
चला पुढे.
3000 रुपये बोलून घ्या. 3100, 51, 3200, 51, 3300, 51, 3400, 51, 3500, 51, 3600, 3700, 3800 रुपये, 51, 3900, 4000, 4100, 4200, 4300, 4400, 4500, 51, 4651, 4751, 4800 रुपये, 4800 रुपये, 4800 रुपये गणेश.
बोला बोला. 2000 रुपये, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, 51, 2500, 51, 2600, 51, 2700, 2800,
2100 करा. 51. 51. 51 करा. 51. 51. 51 करा. 51.
3000
3000 रुपये, 3000 रुपये LW.
करा.
ए, कमरेवरचा हात खाली घ्या.
1200.
चला.
रुपये, 1300, 1400, 1500, 51, 1600, 51, 1700, 51, 1800, 1900 रुपये,
51. 51. 51. 51. 51. 51.
2000.
2000 रुपये, 2011, 51, 71, 81, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये LG.
2100. 800 रुपये घ्या.
1000, 10, 51, 1100 रुपये,
51.
11.
11, 51, 61, 71, 81, 1200,
61.
12 51.
10.
1210, 20, 30, 40, 1250, 60, 70, 75, 1300,
20. 50. 60. 1300.
13 10.
20.
1310, 20, 30, 40, 1350, 60, 70, 75, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये SK.
50. 60. 1400 रुपये.
बोला गोटी.
700 रुपये घ्या.
गोटी गोटी गोटी.
700.
700 रुपये, 51, 800, 51,
51. 800. 51.
900.
900, 51, 1000 रुपये, 1000 रुपये LG.
1000.
चला.
700 रुपये घ्या.
चला, बोला बोला बोला. खरडा खरडा.
करा.
1000 रुपये, 51, 1100, 51, 61, 71, 81, 1200,
51. 51. 61.
12 50.
1210, 51, 61, 71, 81, 1300,
1300 करा.
10.
1311, 21, 51, 61, 71, 81, 1400 रुपये,
21. 61.
SK.
1400 रुपये SK.
700 रुपये.
बोला, 700 रुपये, 51, 800 रुपये, 11, 51, 61, 71, 900 रुपये, 900 रुपये SK.
51. 51.